Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रत्येक आजाराचं एक कारण असतं, तसंच माणसाच्या अवयवातला महत्त्वाचा घटक म्हणजे दात आणि या दाताची निगा व काळजी कशी घ्यायची या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार डॉक्टर Chetan Chaware सर.
नमस्कार, माझं लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी doctor Chetan Chaware, doctor Chaware multispeciality dental care and implant सेंटरचा संचालक. मी मागील पंधरा वर्ष झाले डेंटिस्ट म्हणून काम पाहतो. आज मी तुम्हाला दातांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, त्याची काळजी कशी करायची आणि भविष्यात उद्भवणाऱ्या दातांच्या समस्या होऊ नये म्हणून तुम्ही काय काळजी घेता येईल त्यासाठी थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. दात हा मानवी जीवनाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. दात दाताचा मेन उपयोग हे अन्न चावण्यासाठी तर होतोच होतो, पण त्यानुसार बोलण्याच्या शैलीमधून सुद्धा दाताची रचना चांगली असणं खूप महत्वाचं आहे आणि चेहऱ्याच्या ठेवणी व्यवस्थित होण्यासाठी सुद्धा दातांची रचना खूप महत्वाची असते. पुढे प्रोसीड करण्यापूर्वी मी तुम्हाला दातांच्या रचनेबद्दल थोडीशी माहिती देऊ शकतो. दाताचा सगळ्यात वरचा भाग हा इनॅमल असतो, हा दातांचा सगळ्यात हार्ड पार्ट असतो. त्याच्यानंतर मधला भाग असतो डेंटिन आणि त्याच्या मधला भाग असतो पल्प. जे सराउंडिंग असते दाताला सगळीकडून त्याला गम्स म्हणतात, त्याच्या खाली बोन असतो. साधारणतः दात येण्याची सुरुवात हे लहानी लहानपणी सहा महिन्याच्या बाळापासून पहिला दात येण्याची सुरुवात असते. मला वाटते ते पहिला टाइम आहे जेव्हा पालकांनी येणाऱ्या दाताची काळजी घेतली पाहिजे आणि लहान मुलांना त्याचं वळण लावलं पाहिजे. आता बरेच पालक आपल्याला विचारतात की दोन दात आहेत त्याला ब्रश कसं करायचं, पण सगळ्यात महत्वाचं एक छोटे छोटे फिंगर ब्रश आलेले आहेत आता मार्केटमध्ये, किंवा फिंगर ब्रश अवेलेबल नसेल तर कपड्यांना सुद्धा साफ केलं. काय होतं, लहान मुलगा मुलांना जर दूध पिऊन ते पार्टिकल्स तिथं असले ते दात झिजवतात आणि ते कालांतराने येणारा दात व्यवस्थित येत नाही. साधारणतः सुरुवात सहा महिन्यापासून खालचे दात यायला आपल्याला सुरुवात होतात. अडीच ते तीन वर्षापर्यंत दुधाचे पूर्ण दात येतात. सहा महिने ते अडीच वर्षाचा कार्यकाळ असा आहे की आपल्याला पालकांची ही जिम्मेदारी असते की मुलांना ब्रश कसं करायचं हे शिकवणं, दाताचे इम्पॉर्टन्स शिकवणं. हल्ली काय झालंय, खूप म्हणजे काही पालक आहेत की रिवॉर्ड म्हणून चॉकलेट्स देतात, लेकरू रडतंय चॉकलेट्स देतात, पण त्याचा दुष्परिणाम असं होतो, तुम्ही बघू शकता की असे बरेच आजकाल पेशंट येतात ज्यांचे दात पूर्णपणे काळे झालेले आहेत. पालकां बालकांसोबत पालकांना सुद्धा त्रास होतो असं बघून, कारण त्याच्यामध्ये पस होतो आणि असे दात असल्यामुळे मुलांची वाढ व्यवस्थित होत नाही, कारण मुलं कमी खातात, जेवताना त्यांना त्रास होतो आणि जेवताना कमी त्रास झाल्यामुळे त्यांचं मस्क्युलर डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे त्याला खूप सारा दाताचे आजार होऊ शकतात.
तुम्हाला मी काही डेंटल प्रॉब्लेम्स बद्दल सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं बेसिक दात किडणे. दात किडतो कशामुळे? सगळ्यात दाताचा मोठा शत्रू हा शुगर आहे. साखरेचं प्रमाण जेवढं तुम्ही कन्झ्युम करता डेली डे टू डे लाईफमध्ये तेवढं तुमचं दात किडायला हा खूप महत्वाचा भाग असतो. शुगर आणि बॅक्टेरिया त्याच्यामुळं एक ऍसिडिक रूप तयार होतं दाताला. दात न घासल्यामुळे त्याच्यावर एक प्लाक तयार होतो, ते तसंच राहिला ते स्टेन होतं, कॅल्क्युलस होतं आणि त्याच्यामुळे दाताचे वेगवेगळे आजार उद्भवतात. सगळ्यात महत्वाचं कोल्ड ड्रिंक्स वगैरे जे आहेत ते ऍसिडिक ड्रिंक असतात, ते आपण अवॉइड केलं पाहिजे, कारण कोल्ड ड्रिंक वगैरे घेतल्यामुळं सुद्धा दातांची झीज वगैरे होऊ शकते. दुसरा दातांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जे हल्ली येत आहे ते सेन्सिटिव्हिटी. बऱ्याच जणांना थंड पाणी किंवा गरम पाणी पिल्यानंतर थोडं दाताच्या समस्या जाणवतात. त्याचं मेन कारण असं आहे की इनॅमल जो सगळ्यात हार्ड पार्ट असतो ते घासून घासून एवढं पूर्ण इनॅमल लेअर जातं आणि डेंटिन एक्सपोज झाल्याबरोबर त्याच्यामुळे सेन्सिटिव्हिटी होते. आणि सेन्सिटिव्हिटी घालवायची तर त्याला पेस्ट आहे, पण ते अप्लाय करण्याची टेक्निक पण बऱ्याच लोकांना माहित नाहीये. पेस्ट डायरेक्टली ब्रशवर घेतात आणि ब्रशिंग करतात, ते चुकीचं आहे. ज्यांना सेन्सिटिव्हिटी आहे त्यांना मी असं सांगतो की पेस्ट जे आहे पहिले तुम्ही बोटावर घेऊन पहिले सगळीकडे अप्लाय करायचं असतं, दाताच्या प्रत्येक भागाला लावायचं असतं आणि त्याच्यानंतर ब्रशिंग करायचं असतं एक पाच मिनिटाच्या नंतर. वेडेवाकडे दात हे पण रिस्पॉन्सिबल असतात दाताला कीड लागण्यासाठी, कारण दात जेव्हा आपण ब्रश करतो दाताचा प्रत्येक भाग साफ होणं फार गरजेचं असतं. वेडेवाकडे दात असल्यामुळं ब्रश काही ठिकाणी पोहोचत नाही, त्याच्यामुळं तिथं कीड लागण्याची शक्यता असते. हिरड्यांचे बरेच आजार असतात. हिरड्याचा बेसिक आजार ह्या दोन दातामध्ये जर हिरड्याच्या अन्नकण अडकले ते स्लोली स्लोली हिरड्यामध्ये जातात. योग्य वेळी त्याची तपासणी करून घेतलं तर ते हाडापर्यंत नाही जात, त्याची झीज नाही होत आणि आपल्याला खर्च पण कमी खर्चामध्ये व्यवस्थित ट्रीटमेंट होऊन जातं. सगळ्यात आज महत्वाचा भाग मला तुम्हाला सांगायचा आहे कॅन्सर. ओरल कॅन्सर हा तंबाखूजन्य पदार्थांपासून होतो. मला वाटतंय की कॅन्सर बद्दल जनजागृती थोडीशी आपल्याला कमी पडलेली आहे. कॅन्सर झाल्यानंतर डॉक्टरकडे जाणं ही खूप चुकीची कन्सेप्ट झालेली आहे. मला असं वाटतंय की प्री कॅन्सरस लिजन्स जे म्हणतात, म्हणजे कॅन्सर होण्याच्या पूर्वीची काही लक्षणं आहेत, तेव्हा जर तुम्ही प्रॉपर आपल्या डॉक्टरांकडून योग्य सल्ला घेतला तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन पण करतील आणि तुम्ही कोणत्या स्टेजला आहे, कारण प्री कॅन्सरस मध्ये असे काही पॅचेस आहेत जे पॅच आपल्याला युज्वली रुटीन मेडिकेशनवर ते कमी होऊन जातात. याच्यामध्ये अवेअरनेस खूप महत्वाचा आहे.
दुसरा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे की gut problem start with your mouth. असं मी का म्हणतो, कारण आपले दात आपल्याला चावून खाण्यासाठी दिलेले आहे. ज्यांना दात नाही त्यांना अपचन होतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये. त्यामुळं मला असं म्हणताय की जे सगळे प्रॉब्लेम आहेत गटचे ते तोंडापासून चालू होतात. एक घास कमीत कमी तुम्हाला पंचवीस ते तीस वेळेस चावून खावं लागतं. त्यामुळं काय होतं, लाळ तयार होते आणि ते लाळ आणि अन्नकण मध्ये गेल्यामुळे व्यवस्थित त्या दाताचं पचन, अन्नाचं पचन होतं. त्यामुळं व्यवस्थित दात मेंटेन करणं खूप महत्वाचं आहे. आज मी तुम्हाला बेसिक दातांची काळजी कशी घ्यावी त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. टूथपेस्ट आणि टूथब्रश अगदी सकाळी उठल्यापासून सगळ्यात महत्वाचा सगळ्यात पहिला भाग असते आपला टूथपेस्ट आणि ब्रश. ब्रश आणि टूथपेस्ट. ब्रश हा कसा असावा, ब्रशची निवड कशी असावी ते तुमच्या दाताप्रमाणे आहे. यंग जे क्राऊड आहे आजकाल हल्ली मी बघतोय की पाच पाच दहा दहा मिनिट कंटिन्युअसली ब्रशिंग करतात, ते चुकीची टेक्निक आहे. तसं ब्रशिंग केल्यामुळं इनॅमलचा वरचा लेअर पूर्ण निघून जातो आणि दात सेन्सिटिव्ह होतात. तुम्हाला ब्रश सिलेक्ट करताना मेडिकल स्टोअरमधून किंवा तुमच्या कोणत्याही शॉपमधून सॉफ्ट जे ब्रश आहे ते यूज करायला पाहिजे. पेस्ट मी रिकमेंड नाही करत, तुम्हाला जे योग्य वाटते पेस्ट. मी असं म्हणतोय की पेस्ट कोणतीही कोणत्याही पेस्टची सवय लावू नका. लहान मुलांसाठी वेगळे टूथपेस्ट आहेत, वेगवेगळे ब्रँडचे आहेत, प्रत्येकाचे फायदे आहेत. प्रत्येक टूथपेस्ट आणि हे ब्रश चेंज केलं पाहिजे. ब्रश कधी चेंज करायचं? ब्रश हार्डली एक ते दीड महिन्यामध्ये चेंज करायचं असते. ब्रश निवडताना एकदम सॉफ्ट ब्रश घेतलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या दातावर त्याचा काही दुष्परिणाम होणार नाही. सगळ्यात महत्वाचे प्रश्न विचारतात मला बरेच लोक की किती वेळा दात घासायचे. कधीही दात घासताना तुमचं ब्रशिंग टाइम हे दोन मिनिटाच्या आत पूर्ण ब्रशिंग टाइम संपलं पाहिजे. पाच मिनिट दहा मिनिट घासून तुम्ही तुमच्या दाताचं नुकसान करता. आपल्याला आता बरेच लोक म्हणतात की मला घासलेली फिलिंग येत नाही, पण त्यामुळे तुमच्या दातांचं नुकसान होतंय आणि कालांतरानं ते वरचा लेअर गेल्यानंतर सेन्सिटिव्हिटी वाढतं आणि ते नंतर हळूहळू डेंटल प्रॉब्लेम चालू होतात. आणि सगळ्यात महत्वाचं की पेस्ट किती घ्यायचं. जसं जाहिरात जाहिरातीमध्ये दाखवतात की पेस्ट पूर्ण टूथब्रशच्या वर लावायचं, तेवढं घ्यायची गरज नाही. एक आपलं पी साईज जरी तुम्ही घेतलं तरी सुद्धा सफिशियंट आहे. दुसरं महत्वाचं एक डेंटल प्रॉब्लेम आहे बॅड ब्रीथ. आजकाल बऱ्याच लोकांना बॅड ब्रीथचा प्रॉब्लेम झाला. ते सवयीमुळे पण असू शकतंय, दात न घासल्यामुळे पण असू शकतंय. आणि सगळ्यात महत्वाचं जे आपण दैनंदिन जीवनात बघतो, आता मी बरेच पेशंट बघितलेत की ज्यांना माउथ ओडरचा प्रॉब्लेम आहे पण त्यांना डेंटल प्रॉब्लेम काही नाही. अशा लोकांना पोटाचे काही विकार असतात, तर कुणा कुणाला जास्त ऍसिडिटी असेल किंवा काही कफ वगैरे झालेला असेल त्याच्यामुळे सुद्धा बॅड ब्रीथ येतं. स्वच्छता खूप महत्वाची आहे. आपल्या दातांसोबत जिभेची स्वच्छता पण तेवढीच महत्वाची आहे. जिभेची क्लिनिंग पण महत्वाची आहे.
आता काही गैरसमज जे आहेत दातांबद्दल ते मी तुम्हाला सांगतो. काही बऱ्याच लोकांचे असे डाऊट असतात की दात काढल्यावर डोळा जातो, पण असं काही होत नाही. डोळ्यांच्या नसा वेगळ्या असतात आणि दातांच्या नसा हे वेगळ्या असतात. दात काढल्यामुळं जात नाही. दुसरं एक मेजर प्रॉब्लेम लोकांना वाटतं की दात क्लीन केल्यावर दात थोडेसे सैल होतात, पण सैल होण्याचं कारण तो नसतो. दातावर एक विशिष्ट लेअर फॉर्म होतो, कॅल्क्युलस म्हणतात त्याला. पूर्ण कॅल्क्युलस म्हणजे आमच्याकडे येणारा पेशंट मॅक्झिमम पूर्ण कॅल्क्युलस पूर्ण घेऊन येतो आणि त्याला अशी अपेक्षा असते की एकदा साफ केलं की पूर्ण प्रॉब्लेम रिव्हर्स झालं पाहिजे, ते नाही होत. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगतो की दर सहा महिन्याला तुम्ही एक आपल्या डेंटिस्टला व्हिजिट केलं पाहिजे. छोटे छोटे जे प्रॉब्लेम्स आहेत ते दाखवलं पाहिजे. जे छोटे प्रॉब्लेम आहेत त्यांना खर्च पण कमी लागतो, काही वेदना पण होत नाहीत आणि काही त्रास पण तुम्हाला जाणवणार नाही. आपले पाच नियम आपल्याला फॉलो करायचे दाताच्या ओव्हरऑल आरोग्यासाठी. सगळ्यात महत्वाचं तर फायब्रस फूड खायचं. अलीकडच्या लाईफस्टाईलला असं झालंय की आपण सगळे जे फूड आहेत ते रेडीमेड फूड झाले, स्टिकी पदार्थ जास्त खातोय आपण. फायब्रस फूड मी का खायचं म्हणतो, कारण पहिल्याच्या काळात लोक ऊस खायचे, आजकाल फ्रूट ज्यूस पितात, पण पहिलं फ्रुट्स कापून त्याला चावून चावून नॅचरल क्लिनिंग व्हायची त्याची, त्याच्यामुळं कीड लागायचं प्रमाण पण कमी झालं. आता पहिल्याच्या काळांचे लोकांचे दात बघितले तर तेवढे प्रॉब्लेम नाही, पण नवीन मुलांना लाईफस्टाईल हॅबिटमुळं, स्टिकी फूड पार्टिकलमुळे बरेच दातांचे प्रॉब्लेम होतात आणि त्या तिथून दातांच्या वेगवेगळ्या समस्या चालू होतात. गोड आणि चिकट पदार्थ सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात टाळायचं आहे आपल्याला. दोन वेळा आपल्याला ब्रश करायचंय, टूथब्रश आणि टूथपेस्टचा वापर करायचा आहे. दर सहा महिन्याला डेंटिस्टची व्हिजिट सगळ्यात महत्वाची आहे. आपल्या जिभेला स्वच्छ ठेवायचं आहे. सगळ्यात महत्वाचं शिक्षकांना आणि पालकांना काही मला गोष्टी सांगायच्या आहेत. शाळेमध्ये कधी कधी डेंटल इंजुरी होते, कधी कधी मुलगा पडल्यानंतर समोरचा दात पडतो, तुटतो किंवा बाजूला येऊन पडतो. पूर्ण जर दात निघाला असेल तो दात सुद्धा रिप्लांट करता येतो. त्याला एखाद्या कंटेनरमध्ये आमच्याकडे दोन तासाच्या आत आणलं तर त्या सेम दाताला आपल्याला लावता येतात. दुसरे जे स्पोर्ट्स खेळतात त्याला मायोफेशियल अप्लायन्स वगैरे लावलेलं बेटर राहील, कारण स्पोर्ट्समध्ये काही बॉक्सिंग असेल, काही क्रिकेट असेल, त्याच्यामध्ये येणाऱ्या दाताला विजा होण्यासाठी खूप म्हणजे काही लोक पडतात, ते त्याच्यासाठी हे माउथ गार्ड्स वगैरे खूप महत्वाचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षकांना आणि पालकांना तुम्ही जेव्हा रिवॉर्ड देता मुलांना, कधी चॉकलेट्स वगैरे नका देऊ. चॉकलेट्स देऊन तुम्ही त्यांचे दात सडवताय. रिवॉर्ड देताना तुम्ही पेन द्या, पेन्सिल द्या, दुसरं काहीही द्या, शैक्षणिक आयटम द्या, पण चॉकलेट हा असं झालं की मुलगा रडला चॉकलेट द्या, काही त्याला हे झालंय की चॉकलेट द्या. स्वीट आणि चॉकलेट्स आणि स्टिकी पदार्थ जेवढं तुम्हाला अवॉइड करता येईल तेवढं तुमची दातांची निगा चांगली करता येईल. A good oral health is a good overall fitness हे मी म्हणतो. जर तुमचं मौखिक आरोग्य चांगलं असेल तर तुमचं ओव्हरऑल आरोग्य चांगलं असेल. हे सांगून माझं संपवतो. Thank you, धन्यवाद.